हळहळ, चीड, आक्रोश आणि हृदय पिळवटून टाकणारं दुःख पाहून हरवणे कुटुंबातील चौघा मैतांच्या अंत्यविधी प्रसंगी उपस्थितांची मने हेलावून गेली. कुटुंबातील एकाच वेळी वडील, आई, बहीण आणि भाऊ हिरावले गेले. त्यामुळे उद्विग्न झालेल्या शीतलनं टाहो फोडला. त्यामुळे उपस्थितांनाही आपले अश्रू अनावर झालेत. शेवगाव शहरातील विद्यानगर येथे हरवणे कुटुंबातील आप्पासाहेब, पत्नी सुनंदा, मुलगी स्नेहल आणि मुलगा मकरंद यांची राहत्या घरामध्ये निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेतील चौघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी औरंगाबाद येथे पाठवण्यात आले होते. उत्तरीय तपासणीनंतर लष्कराच्या पथकानं RPM करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिलेत. सोमवारी 19 जून रोजी सायंकाळी 5:30च्या दरम्यान वडुले बुद्रुक या त्यांच्या मूळ गावी त्यांचे मृतदेह रुग्णवाहिकेमध्ये आणण्यात आले. त्यावेळी नातेवाईक आणि ग्रामस्थांनी आक्रोश करत एकच गर्दी केली. बराच वेळ तेथे उपस्थितांना आवरणं कठीण झालं होतं. एकाच कुटुंबातील चौघांच्या मृत्यूमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. त्यामुळे संपूर्ण ग्रामस्थ, नातेवाईक अंत्यविधीसाठी नांदणी नदीच्या तीरावरती उपस्थित होते. चौघांवरही एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मृत सुनंदा यांची आई राधाबाई आणि आप्पासाहेब यांची आई गोपिकाबाई आणि मुलगी शीतल यांच्या आक्रोशामुळे उपस्थित सर्वजणांना अश्रू अनावर झालेत. यावेळी झालेल्या शोकसभेमध्ये ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, दिलीप लांडे, शशिकांत कुलकर्णी, हर्षदा काकडे, अनिल, ॲडव्होकेट सुभाष लांडे, कल्याण नेमाणे, भीमराज सांगडे, संजय नांगरे, कचरू चोथे, अविनाश मगरे यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. अंत्यविधीसाठी नातेवाईक आणि ग्रामस्थ हजारोच्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अंत्यविधीच्या ठिकाणी पोलिसांचा विशेष बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संदीप देहाडराय सह अलीम शेख, सी 24 तास, शेवगाव.